vaishnavihagwane हिने सोळा मे रोजी आपल्या राहत्या घरी आपलं जीवन संपवलं. मात्र तिने नेमकी सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली की तिची हत्या करण्यात आली, हा खूप मोठा प्रश्न होता. मात्र आता पोलिसांनी धक्कादायक पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आणला आहे. त्याच्यामधून खूप साऱ्या प्रश्नांची उत्तर मिळताना दिसत आहेत की वैष्णवीची आत्महत्या नसून तिची हत्याच करण्यात आली होती. वैष्णवीच्या शरीरावरती टोटल एकोणतीस ते तीस अशा जखमा होत्या. तिच्या शरीरावर खुणा होत्या. गळ्याच्या भोवती लालसर डाग होता. ह्याच्यावरून स्पष्ट होतं की तिला सासरच्या लोकांकडून छळ करण्यात आला होता. धक्कादायक बाब म्हणजे वैष्णवीच्या मृत्यूच्या चार पाच तासाआधीच काही असलेल्या चार पाच जखमा अगदी ताज्या होत्या की जे की तिच्या मृत्यूच्या काही तासांपूर्वीच झाल्या होत्या. वैष्णवीला अमानुष छळ करण्यात आला. हुंड्यासाठी नेहमीच तिच्यावर दबाव बनवण्यात आला होता. याच प्रसंगी पाच सहा आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. ह्याच्यामध्ये तिचे सासू, सासरे, नणंद, दीर आणि नवरा शशांक हगवणे यांचा समावेश आहे. तर त्यांना पोलिसांनी न्यायालयात कोठडीमध्ये हजर करण्यात आलं होतं. तिच्या सासू, नणंद आणि पतीला अठ्ठावीस तारखेपासून न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. त्यासोबत इतर आरोपींना चांगलेच कठोरात कठोर शिक्षा व्हावी ह्याच्यासाठी आपले सरकार प्रयत्न करत आहेत. मात्र वैष्णवीला झालेली अमानुष छळ, हत्या ह्याच्यावरून त्यांचं घर आणि सासरचे लोक किती निर्दयी आणि किती अमानुषपणे तिचा छळ करत होते हे मात्र उघड होत आहे. वैष्णवीला लवकरात लवकर न्याय मिळेल ह्याची सगळे लोक अपेक्षा करत आहेत. दरम्यान तुम्हाला काय वाटतं ह्या प्रकरणाबद्दल आम्हाला नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.